हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? तर मध्ये मी तुमच्यासोबत डेली व्लॉग्स शेअर केले, तर छान वाटत होतं तुमच्यासोबत रोज असं व्हिडिओ शेअर करायला. पण काय होतं आहे, तेवढं ना मॅनेज होत नाही आहे दोन मुलांमधून. तर आता आणि अशी पण ना आरुषला आता वेकेशन चालू झालेली आहे. तर वेकेशन्समधून काय होतं मग त्याचं थोडंफार तरी स्क्रीनिंग वाढलेलंच आहे. आणि आत्ता मला हेअर वॉश वगैरे करायचं असेल ना, तर मग त्यांच्या दोघांसाठी पण असं काहीतरी बिझी ठेवायला लागतं, नाहीतर मग स्पृहा आहे ना काहीतरी इकडे तिकडे करून काहीतरी उद्योग करत असते. त्याच्यामुळे मग मी काय करते की बेटर वे त्यांना TV लावून दिल्यानंतर ते एका जागेवरती बसतात आणि मग मला व्यवस्थित हेअर वॉश वगैरे करता येतो. तर आज आत्ता आहे ना मी दरवर्षी म्हणजे माझं एक रुटीन आहे, दरवर्षी मी जेव्हा पण आमरस बनवते, दरवर्षीचे ज्या पहिला आंबा असतो ज्याचा मी आमरस बनवते, पहिला आंबा नाही म्हणू शकत कारण आंबे तर खाल्लेले आहेत, पण जेव्हा पण मी पहिला आमरस बनवते घरासाठी तेव्हा मी पहिले माझ्या देवाला नैवेद्य देते. तर त्यासाठीच मी आजचा जो Vlog आहे ना तो शूट केला होता. तर इथे मी पहिले सगळी जी देवं आहेत ना ती घासून घेतली होती. सकाळी आमचा सगळ्यांचा नाश्ता झाला होता, कारण आता आरुष देखील घरी आहे, नाहीतर रोज कसं होतं त्याच्या स्कूल टायमिंगमध्ये त्याला जर एकदा त्याचा टिफिन झाला की मग एवढं काही लोड नसायचं, पण आता तो देखील घरी आहे, तर थोडंसं रिलॅक्स रुटीन चालू आहे आणि नाश्ता देखील थोडासा उशिरा होतो आहे. नाश्ता झाल्यानंतर मी अंघोळ करून घेतली. अंघोळ झाल्यानंतर मी आता देवपूजा करून घेते. तर जेव्हा पण मी आसन चेंज करते तेव्हा मी देवं पण सगळी घासून घेते आणि आठवड्यातून एकदा मी जी देवघरातली सगळी जी देवं आहेत ना ती पितांबरीने घासून घेते. तर आसन पण मी सोबतच चेंज करते, पूर्ण मंदिर जे आहे ते व्यवस्थित पुसून घेते. तर नेहमीचा माझा हाच टायमिंग आहे देवपूजा वगैरे व्हायचा. मला खूप उशीर होतो कारण दोन मुलांमध्ये सगळं काही मॅनेज करायला वेळ जातो तरी, आणि आता वेकेशन चालू आहे त्याच्यामुळे, नाहीतर मग थोडंफार तरी लवकर होतो, कधीतरी 10, 10:15 वाजता देखील होते, पण खूप जास्त लवकर माझी देवपूजा होत नाही, कारण घर असंच घाण ठेवून देवपूजा करायला देखील छान वाटत नाही. घर पूर्ण स्वच्छ असेल ना तरच देवपूजा केल्यानंतर प्रसन्न वाटतं. त्याच्यामुळे थोडाफार उशीर जरी झाला ना तरी मी पूर्ण घर स्वच्छ झाल्यानंतरच देवपूजा करते.
तर हे जे देवघर आहे ना हे थोडंसं मोठं आहे. तर बघा माझे सगळे जे काही आसन आहेत ना हे सगळे माझे जे ब्लाऊज पीस आहेत ना तेच मी वापरते. आत्ता मी एक आसन घेतलं होतं, मे बी गुढीपाडव्याच्या टायमाला एक आसन मी घेतलं होतं. तर ते देखील मला नाही छान वाटत, कारण मला पहिल्यापासूनच आहे ना ब्लाऊज पीस वापरायची सवय झालेली आहे, त्याच्यामुळे मग मी तेच प्रेफर करते. तर थोडंसं छोटं पडतं पण छान दिसतात सगळे जे देव वगैरे आहेत ना असे डार्क कलरच्या आसनावरती खूप सुंदर दिसतात. तर जेव्हा पण मी असे कुठेतरी गेलेली असेल ना तेव्हा मला जर नवीन काही हार वगैरे भेटले ना छोटे देवासाठी तर ते मी नेहमी घेऊन येते. तर असेच हे छोटे छोटे हार आहेत ना ते रोजच्या देवपूजेसाठी वापरते, कारण मला रोज आहे ना फुलं वगैरे आणायला जमत नाही. तर जेव्हा पण म्हणजे काही सणवार असेल किंवा काहीतरी चतुर्थी वगैरे असेल तेव्हाच घरामध्ये फुलं असतात, नाहीतर मग हारच देवघरामध्ये देवांना घालते. माझी देवपूजा झालेली आहे आणि बघा पितांबरीने देव घासल्यावरती किती छान दिसतात. तर माझ्याकडे आहे ना मी लक्ष्मीचे एक पावलं घेतले होते मागच्या वेळेस, तर ते मी म्हटलं की असंच कुठेतरी पॅक करून ठेवण्यापेक्षा रोजच्या ह्याच्यासाठी आपण देवघरामध्ये ठेवूया आणि दिसायला देखील खूप सुंदर दिसतात ती पावलं. म्हणजे मला तरी पर्सनली ती जी पावलं आहेत ना लाल आणि पिवळ्या कलरमध्ये खूप आवडतात. तर म्हटलं असं छोटंसे आसन माझ्याकडे बरेच आहेत. तर
हे सगळे जे देवाचे आसन आहेत ना हे मी अशा प्लास्टिकच्या डब्यांमध्ये ठेवते. आपल्याकडे असे बरेच डब्बे आलेले असतात इकडून तिकडून काहीतरी गिफ्ट बॉक्स वगैरे, तर ते मी आहे ना अशा पद्धतीने वापर करते. आता बघा ह्या डब्यामध्ये हे जे आसन आहेत ना हे इतके छान राहतात. जरी ड्रॉवर जरी असतील ना तरी पण ह्या सगळ्या गोष्टी अशा आपण बॉक्सेसमध्ये वगैरे ठेवल्या ना तर त्या आपल्याला दुसऱ्या टायमाला मिळताना देखील पटकन भेटून जातात आणि वस्तू देखील आपल्या व्यवस्थित ऑर्गनाइज्ड राहतात. तर
इथे एका छान अशा कोपऱ्यामध्ये आहेत ना मी देवीची जी पावलं आहेत ती ठेवलेली आहेत. आणि आता मी अगरबत्ती लावून घेते. तर अगरबत्ती आहेत ना अशी मला वेगळ्या वेगळ्या फ्लेवर्समध्ये आवडतं देवाला लावण्यासाठी. तर मी दरवेळेस आहेत ना असे वेगळे वेगळे पॅकेट्स घेऊन येते. तर म्हटलं ह्यावेळेस आहेत ना आपण अशा बरणीमध्ये ठेवावे.
म्हणजे ते आपल्याला वापरताना देखील जो फ्लेवर हवा आहे तो तशा पद्धतीने घेता येईल. आणि इथे मी अशी रांगोळी वगैरे कधी काढत नाही, कारण इथली रांगोळी काही राहत नाही, पूर्ण घरामध्ये पसरली जाते. म्हणून हे जे रेडीमेड स्टिकर्स आहेत ना हे मी ठेवते. मग जेव्हा पण मला काही नैवेद्य वगैरे ठेवायचं असेल ना तर हे असे छोटे छोटे रेडीमेड स्टिकर्स आहेत ना ते मी देवाजवळ ठेवते. तर बघा, देवपूजा करायला उशीर जरी झाला ना तरी पण देवपूजा केल्यानंतर जे शांतता आणि जे प्रसन्न वाटतं ना घरामध्ये, त्याच्यानंतर आपल्याला पुढची जी कामं आहेत ना ती करायला थोडासा हुरूप येतो. त्याच्यामुळे देवपूजा जरी उशिरा झाली तरी पण मी करते. रोजची देवपूजा जी आहे ती देवांना जे आंघोळ घालायची आहे ती मी मंदिरातच करते. पण जेव्हा देव पितांबरीने घासायचे असतील ना तेव्हा मी किचनमध्ये सिंकमध्ये जाऊन घासून घेते, व्यवस्थित स्वच्छ होतात. तर बघा, अशी आहे माझी आजची देवपूजा. तर आरुषला आता सुट्टी आहे, त्याच्यामुळे आहे ना माझं रुटीन आहे ना पूर्ण चेंज झालेलं आहे. सकाळी मी प्रॉपर असा नाश्ता करते, मग त्याच्यामध्ये कधी पोहे, उपमा किंवा मुलांसाठी अप्पे असं काहीतरी बनवते. तर आज मी त्यांच्यासाठी उपमा बनवला होता, कारण मला माहिती आहे जेवण बनवायला मला उशीर होणार आहे. त्यामुळे मग मी सकाळी दोघांचा पण व्यवस्थित नाश्ता केला, कारण संदीप नाश्ता करत नाहीत आणि मला जर भूक लागली असेल तर मी नाश्ता करते, नाहीतर नाही. त्यामुळे मग मी त्यांचं सगळं व्यवस्थित केल्यानंतर आंघोळ वगैरे झाल्यानंतरच मी आता परत किचनमध्ये आलेली आहे. तर आज मी जसं की सांगितलं आमरस बनवणार होते, तर आमरससोबत आमच्या इथे पुरी खाल्ली जाते. तर पुरीचं जे पीठ आहे ना त्याच्यामध्ये मी अर्धा मैदा, अर्ध गव्हाचं पीठ आणि थोडासा रवा घेतलेला आहे. आणि आता हे पीठ आहे ना मी व्यवस्थित घट्ट असं मळून घेते. तर चला आता महत्त्वाच्या टॉपिकवरती येऊया. आपण जेव्हा डीमार्टमधून स्टीलच्या वगैरे ज्या काही वस्तू घेतो त्या वस्तू कशा पद्धतीच्या असतात आणि आपण थोड्याफार पैशांसाठी तिथून वस्तू घेतो, तर त्याचं एक मी तुम्हाला आज एक उदाहरण देते. तर ही जी तुम्हाला कढई दिसतीये ही त्यांनी ट्रायप्लाय म्हणून डीमार्टमध्ये विकली जाते आणि बरेच लोक ही कढई घेतात. तर ही कढई वजनाला तर खूप चांगली आहे, पण आत्ता मी तुम्हाला सांगते याच्यामध्ये आता मी शेंगदाणे भाजलेले आहे. आता मी याच्यामध्ये आहे ना माझी जी गवार आहे ती भाजून घेते. तर जेव्हा पण मी गवारची भाजी करते तेव्हा ती मी थोडा वेळ भाजून घेते.
तर आता ही जी कढई ट्रायप्लायची आहे तर याच्यावरती जेव्हा पण मी भाजते आहे, माझा गॅस मीडियम आहे आणि मी जरी ही गवार भाजून घेतली ना तर त्यानंतर ह्या कढईला म्हणजे ती थोडीफार तरी गवार चिकटलेली आहे. तर याच्यावरून तुम्ही समजून जाऊ शकता की अशा ज्या काही गोष्टी आहेत की ज्या आपण लाईफ टाईम वापरू शकतो त्या गोष्टींसाठी थोडाफार पैशांचा विचार आपण करून काहीतरी स्वस्तातली गोष्ट घेऊन येतो आणि मग असं आपल्याला लॉस होतो. तर आता ही जी कढई तुम्हाला दिसते तर शेजारी आहे ना मी गवार भाजत ठेवली होती आणि इथे आहेत ना मी आंबे जे आहेत ते मी थंड पाण्यामध्ये म्हणजे फ्रीजमधलं जे बर्फाचं पाणी आहे ना ते घेऊन आंबे त्याच्यामध्ये थोडा वेळ भिजत घातले होते, म्हणजे जो काही कचरा वगैरे असेल तर तो निघून जाईल. आणि आंबे जेव्हा आपण त्याचा रस काढतो ना तेव्हा आपले हाताने आपण रस काढतो, तर त्याचं जे सालाचा जो कचरा आहे ना तो नको निघायला म्हणून मी जनरली आंबे जे आहेत ना ते थंड पाण्यामध्ये अशा पद्धतीने थोडा वेळ ठेवून देते. तर माझा रस आता बनवून झालेला आहे आणि मग मी आता हा जो रस आहे ना तो थोडा वेळ परत फ्रीजमध्ये ठेवते, कारण आमच्या इथे आमरसामध्ये खूप थोड्या प्रमाणात पाणी टाकलं जातं, म्हणजे संदीप तर बोलतात टाकायचंच नाही, पण मी आपलं थोडंफार टाकून घेते. त्यामुळे रस झाल्यानंतर आहे ना मी थोडा वेळ तरी जो आमरस आहे ना तो फ्रीजमध्ये ठेवते, कारण बिलकुल पण पाणी नाही आहे म्हटल्यावरती आंबे जे आहेत ते गरम होते. आणि आता याच्यामध्ये तेवढ्या पाण्यासाठी थोडीशी साखरची मी थोडीशी पावडर बनवून ठेवलेली असते आणि थोडंसं मीठ ॲड करते, त्याच्याने चव खूप छान लागते पुरीसोबत खायला. आणि अजून एक, जेव्हा पण मी आमरस बनवते तेव्हा आमच्याकडे आमरस जो आहे तो मिक्सरला वाटून घेतला जात नाही, कुणालाच आवडत नाही आमरस मिक्सरमध्ये वाटून घेतलेला, त्याच्यामुळे मग त्याचे जे मोठे मोठे गुठळे राहिलेले असतात ना त्यासाठी हे जे एक मी आत्ता लास्ट टाईम ग्राइंडर ऑर्डर केलं होतं मीशोवरून, तर ते वापरून आहे ना मी त्याचे जे मोठे मोठे असे गुठळे आहेत ना ते काढून घेते. तर बघा, जसं की मी तुम्हाला सांगितलं की ती जी डीमार्टमधली जी कढई आहे ना ती मला असं मोठं वाडगं हवं होतं, जेव्हा कमी पीठ मळायचं असेल ना तर त्याच्यामध्ये मी मळू शकते. ॲक्च्युली माझा जो मिक्सर आहे ना तो पूर्ण फूड प्रोसेसर आहे, तर त्याच्यामध्ये देखील मी पीठ मळू शकते, पण ते घासायचा कंटाळा येतो. आणि आता डिशवॉशर जरी असेल तरी रोजची भांडी भरपूर असतात, तर त्याच्यामध्ये ते ठेवायला तेवढी जागा भेटेल की नाही, त्याच्यामुळे मी जनरली हातानेच पीठ मळते, कारण ते 2 मिनिटाचं काम असतं आणि त्याला ते भांड्यामध्ये मिक्सरमध्ये ते लावा, तो मिक्सर बाहेर काढा. आणि जनरली मी माझा जो मिक्सर आहे ना तो कॅबिनेटमध्येच ठेवते, मी वरती ठेवत नाही बिलकुल. तर ते रिझन्स आहेत.
तर बघा, माझी ही जी पितळेची कढई आहे ती मी आत्ता वापरायला काढते आहे, कारण याला कलई करून आणलेली आहे. पण मला नाही वाटत की मी याच्यामध्ये डेली जेवण बनवू शकते, कारण घासायचं म्हणजे आता परत ह्याला पितांबरी वापरा आणि कलई आहे ना, आपण जितकं घासू ना तितकी कलई सारखी निघते. त्याच्यामुळे ही जी कढई आहे ना ती मी पीठ वगैरे मळण्यासाठी किंवा काहीतरी आपल्याला असं ड्राय काहीतरी स्नॅक्स बनवण्यासाठी म्हणून वापरू शकते, तर त्यासाठीच ठेवणार आहे. पण म्हटलं आत्ता एक दोनदा तरी वापरून बघूया म्हणून आज आहे ना त्याच्यामध्ये गवारची भाजी बनवायचा विचार केला. तर कसं आहे आता ती जी ज्या भाजीमध्ये मी गवार भाजून घेतली होती त्याच्यामध्येच मला बनवायची होती. पण मी तुम्हाला दाखवते, कढईमध्ये जेव्हा मी गवार भाजत होते ना तेव्हा ती करपली आणि खाली काळी पडली. तर हे असे काही रिझन्स आहेत की ज्याच्यामुळे मी डीमार्टमधून स्टेनलेस स्टीलची जी काही भांडी आहेत ना ती कधी घेत नाही. आणि मागच्या वेळेस पण मी 2 प्लेट्स घेतल्या होत्या, 2 नाही 3 प्लेट्स आणि त्याच्यासोबत 2-2 वाट्या घेतल्या होत्या. तेव्हा देखील माझा जो एक्सपिरियन्स होता तो देखील खराब होता. त्या देखील स्टीलच्या प्लेट्स आहे ना कलर निघून त्या प्लेट्स म्हणजे बिलकुल पण न वापरण्यासारख्या झालेल्या आहेत. आणि लिटरली आता त्या ज्या प्लेट्स आहेत ना त्या मी लॉफ्टवरती ठेवलेल्या आहेत, कारण हे असं कलरचे ज्या काही गोष्टी आहेत ना त्या मी अवॉइड करते माझ्या किचनमध्ये. मला कलरफुल भांडी आवडतात, पण मग त्याच्यामध्ये आहे ना मी सिरामिक्सच्या बरण्या घेईन. बरण्या आपण कशाही घेऊ शकतो, कलरफुल आपल्याला आवडत असतील तर त्या मी घेते. पण भांडी जे आपण ज्याच्यामध्ये जेवण बनवतो, ज्याच्यामध्ये आपण जेवतो, तशा गोष्टी मी जनरली कलरफुल घेत नाहीत. तुम्ही काचेच्या वस्तू घेऊ शकता, त्याचा कलर कधी निघत नाही. पण ही जी आपली जेवणाची भांडी आहे ज्याच्यामध्ये आपण जेवण करतो त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या कलरफुल नसाव्या. तर असा माझा अनुभव आहे डीमार्टच्या स्टेनलेस स्टीलच्या भांड्यांचा. त्यामुळे मी आता तिथून ह्या काही गोष्टी म्हणजे कधी घेतलेल्या पण नाही आहेत, पण कधीतरी इच्छा होते की यार चला आपण हे घेऊया, वापरावंसं वाटतं. तर मी देखील तुमच्यातली एक आहे, पण नाही मग मी खूप अवॉइड करते त्या सगळ्या गोष्टी घ्यायचं. तर इथे दाखवते तुम्हाला गवार आहे ना, मी खूप तरी कमी भाजून घेतलेली होती, तरी पण ती कढईला थोडीफार तरी लागली आणि काळी पडली. तर आता ते डाग निघतात की नाही ते मला माहिती नाही, पण तरीही आता ह्या कढईमध्ये बघा आता मी व्यवस्थित माझी जी गवार आहे ना ती थोडा वेळ वाफवून घेते आणि नंतर मी पाणी टाकते. तरी देखील या कढईला बिलकुल पण गवार लागलेली नसणार. मी तुम्हाला दाखवते पुढे, तुम्हाला लक्षात येईलच. बघा, गवार आपण कांदा टोमॅटो टाकून देखील बनवू शकतो आणि अशा पद्धतीने फक्त लसणाची फोडणी देऊन त्याच्यामध्ये नंतर शेंगदाण्याचं कूट टाकून देखील बनवू शकतो. तर इथे माझी गवार आहे ना ती थोडा वेळ वाफवायला ठेवली होती, तोपर्यंत मी शेंगदाणे जे भाजून घेतले होते ना ते मी कूट करून घेतलेलं आहे आणि आता भाजीमध्ये टाकून घेते. तर इथे बघा कढई जी आहे ना ती इतकी व्यवस्थित आहे अजून, म्हणजे त्याला बिलकुल पण काही चिकटलेला नाही आहे. तर ही जरी कढई माझी जुनी असेल तर असं म्हणतात ना जुनं ते सोनं, तसंच झालेलं आहे. तर कढईला बिलकुल पण गवार चिटकलेली नाही आहे आणि व्यवस्थित माझी भाजी जी आहे ती बनलेली आहे.
आणि माझी रोजची वापरातली जी कढई आहे ना ती देखील ट्रायप्लायची आहे. ती देखील कढई माझी अजून नवीनच्या नवीन दिसते. आता खूप महिने झाले मी वापरते आहे ती कढई आणि जशीच्या तशी आहे. कारण तिला तेच सांगते, म्हणजे त्याच्यामध्ये काही भाजलं वगैरे तरी पण कढई स्वच्छ निघते, त्याला बिलकुल पण काही डाग नाही लागत. तर ही जी डीमार्टमधून घेतलेली कढई आहे ना ती तशी नाही आहे. आता याचे जे डाग आहेत ना ते मे बी निघणार नाहीत, पण बघू आता घासल्यानंतर काय होतं आहे. तर माझी भाजी आता बनवून झालेली आहे आणि आता मी इथे पुऱ्या ज्या आहेत ना त्या तळून घेते. तर माझा एकच जो गॅस आहे ना तो मोठा आहे आणि तो खूप मोठा आहे आणि बाकीचे जे 3 गॅस आहेत ना ते खूप छोटे आहेत. तर तो प्रॉब्लेम होतो माझा जेव्हा मला घाईघाईमध्ये काही बनवायचं असेल ना तर दुसरे जे 3 गॅस आहेत ना ते खूप छोटे आहेत आणि एक जो आहे तो खूप मोठा आहे. तर त्याला एकदम मीडियम केलं तर तो एकदम बारीक होतो. तर मला एकावरती सगळं काही करायला लागतं. तरी पण भाजी वगैरे झाल्यानंतर शिजवायला ठेवण्यासाठी मी बारीक गॅसवरती म्हणून साईडच्या दुसरा जो बर्नर आहे त्याच्यावरती ठेवून आहे ना इथे जे काही काम आहेत ना ते माझ्या मोठ्या गॅसवरतीच होतात. तर पुरी जी आहे ना ती मी नेहमी वाटीने कट करताना तुम्ही मला बघितलात. तर मला कसं आहे माहिती आहे का, एखादी गोष्ट आहे ना ती अशी छान दिसली ना ताटामध्ये तर आपल्याला कसं जेवण जातं तसं आहे. तर पुरी देखील अशी छान बघा गोल खूप सुंदर दिसते. आणि इथे आता मी वाटी जरी लावली ना तरी मला आता एका चपातीच्या ना 4 पुऱ्या करायच्या होत्या, पण शेवटी नाही झाल्या आणि दुसऱ्या ज्या 2 पुऱ्या आहेत ना त्या देखील अर्ध्याच कट झाल्या. तरी ठीक आहे, असं होत असतं, आपल्यालाच खायचं आहे, त्याच्यामुळे मग मी जास्त काही विचार न करता पुऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. तर पुरी बघा रवा टाकल्यानंतर ना पुरी एकदम क्रिस्पी होते आणि नेहमी माझ्या पुऱ्या आहेत ना या अशाच म्हणजे फुगतात, छान लागतात. आणि तुम्ही नक्की रवा ट्राय करा, पुरीची चव आहे ना ती बदलून जाते. आणि अशा ज्या पुऱ्या आहेत ना त्या आपण रसासोबत खाल्ल्या ना तर खूप सुंदर लागतात. तर माझा काही पापड तळायचा प्लॅन नव्हता, पण म्हटलं आत्ता कढईमध्ये तेल आहेच तर थोडेफार पापड तळून घ्यावे. स्पृहाला आवडतात तळलेले पापड आणि आत्ता नैवेद्य पण द्यायचं होतं आणि मी डाळ भात वगैरे काही बनवला नव्हता. तर म्हटलं ताट जे आहे नैवेद्याचं त्याला बरेच असे वाटे आहेत, तर म्हटलं त्याच्यामध्ये एकामध्ये पापड तळलेला पापड ठेवता येईल म्हणून मग पापड तळून घेतले.
तर सगळ्यात शेवटी मी सगळ्या पुऱ्या ज्या आहेत ना त्या तळून घेतलेल्या आहेत, कारण आता जेवण करायचा टायमिंग झाला होता. तर इथे आहेत ना मी हे जे नैवेद्याचं ताट आहे ना हे माझं लग्नातलं ताट आहे आणि आता तुम्हाला किती मोठं दिसतंय माहिती नाही, पण हे खूप मोठं ताट आहे. याच्या या ज्या वाट्या आहेत ना ह्या खूप मोठ्या मोठ्या वाट्या आहेत. तर याच्यामध्येच मी नेहमी नैवेद्य देते, नाही तर मग माझं जे चांदीचं ताट आहे त्याच्यामध्ये मी नैवेद्य देते. तर इथे मी अगरबत्ती लावून घेतलेली आहे आणि नैवेद्याचं ताट ठेवते. तर ताटही ना मी ह्या छोट्याशा अशा बॉक्सवरती ठेवते, ज्याच्यावरती आहे ना थोडीशी हाईट देखील येते नैवेद्याच्या ताटाला. पाट देखील ठेवू शकतो, पण डेली वापरासाठी इथे पाट ठेवलेला नाही आहे मी मंदिरामध्ये, त्याच्यामुळे त्याच्यावरतीच मी इथे नैवेद्याचं ताट ठेवते. तर हे ताट जे आहे ना ते पानाच्या डिझाईनचं खूप सुंदर आहे, मला म्हणजे आवडतं, पण हे असंच म्हणजे नाही वापरायचं, खूप मोठं होतं, त्याच्यामुळे मी डेली वापरत नाही. म्हणून म्हटलं चला देवाच्या नैवेद्यासाठी तरी वापरता येईल. तर असा होता आजचा Vlog. I hope तुम्हाला माझी आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ आवडली असेल तर Like करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.